नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर RajendraPatil, vishwamangal ayurveda या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. vishwamangal ayurveda हे नाशिकमधील एक प्रभावशाली आयुर्वेद चिकित्सालय असून आतापर्यंत दहा हजार रुग्णांनी आयुर्वेद व panchakarma चिकित्सेचा लाभ घेतलेला आहे. आमच्याकडे आलेले सर्वच रुग्ण अनेक दुर्धर आजारापासून पूर्णतः बरे झाले आहेत. याशिवाय आमच्या चिकित्सालयात आम्ही स्त्रियांना होणारे विविध विकार म्हणजे स्त्रीरोग व बालरोग पूर्णतः बरे होण्याकडे प्राधान्य देत असतो. आजकाल अनेक लहान मुलांना चष्मा लागलेला दिसतो. मात्र चष्मा लागला की आपण आपल्या डोळ्यांपुरताच विचार करतो. पण तुम्हाला हे माहीत आहे का की डोळ्यांचा संबंध हा ग्रहणी म्हणजेच लहान आतड्यांशी आहे. ही बाब सर्वांनी लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. अधिक तिखट, तेलकट, चमचमीत पदार्थ खूप खाणं, जसे की फास्ट फूड, जंक फूड, खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी असणे, अधिक टी व्ही, मोबाईल अधिक बघणे, या सर्वांमुळे ग्रहणीवर वाईट परिणाम होऊन पित्त दूषित होते व वृक्षतेज वाढून डोळ्यांची दृष्टी बिघडून चष्मा लागतो. जर तुम्ही फक्त डोळ्यातच ड्रॉप टाकून डोळे बरे होण्याची वाट बघत बसलात तर काहीच उपयोग होत नाही. तुम्ही आयुर्वेद तज्ज्ञांच्या सल्ल्याने ग्रहणी अवयवावर योग्य चिकित्सा घेतली तर डोळे बरे होण्याची शक्यता जास्त असते. त्याचबरोबर डोळ्यांचा नंबर बरं होण्यासाठी सुद्धा याची मदत होते. रात्री जेवणानंतर गाजर खाणे हे सुद्धा डोळ्यांसाठी खूप फायद्याचे ठरते. आरोग्यासाठी महत्त्वाच्या अशा आयुर्वेदाच्या टिप्स आपल्याला आवडल्या असल्यास आपण हा व्हिडीओ लाईक करा. vishwamangal ayurveda या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. धन्यवाद.